नमस्कार, आवाज मराठीच्या रामराम मंडळी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. सध्या जळगाव महानगरपालिकेचं निवडणुकीचं वारं चांगलंच गाजू लागलंय आणि प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेते आपल्या उमेदवाराचा विजय व्हावा यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतोय. थंडीचा जोर जसा वाढू लागलाय त्याचप्रमाणे या निवडणुकीच्या राजकीय वातावरणाचं वलय देखील वाढताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही नेते मंडळी आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी राहणारे स्थानिक नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहेत. सुरुवातीला आपण गुलाबराव देवकर जी आहेत त्यांच्यासोबत बोलूयात. सर, काय सांगतायत तुम्ही? सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि कॉर्नर मीटिंग तुमच्या चालल्यात, कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
आता येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्या शहराची महानगरपालिकेची निवडणूक होते. त्यानिमित्तानं आम्ही आता जवळपास आठ दहा दिवसापासून या शहरामध्ये प्रचार करतो आहोत. म्हणजे गल्लीत गल्लीत जाऊन, घरोघरी जाऊन नागरिक बंधू भगिनी, मतदार बंधू भगिनीच्या भेटी घेतो आहोत. आणि या शहरामध्ये आम्ही निवडणुकीच्या साठी महायुती केलेली आहे. महायुतीचे जे आमचे उमेदवार आहेत, ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे, ते आम्ही सर्वजण एकजुटीने प्रचाराची आम्ही मोठ्या धडाक्यामध्ये सुरुवात केलेली आहे.
या सो सोबतच आपल्या या ठिकाणी परिसरातील नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांना आपण विचारूयात की नेमक्या काय त्यांच्या अडचणी होत्या आणि त्या अडचणी सोडवल्या जात आहेत का? त्यांना नेमकं एकदा निवडणुकी आटोपल्यात की नगरसेवक नेमकं या ठिकाणी येतो का, अडचणी समजून घेतो का? ताई, काय सांगणार, काय परिस्थिती तुमच्या या प्रभागातली?
परिस्थिती तर चांगलीच आहे, काही तसं हे नाही. पहिले पण आमचे नगरसेवक सगळे चांगले होते, बेंडाळी ताई होत्या, नितीन बर्डे होत्या, ते बर्डे होते, ते पण चांगले होते. आणि आताही आम्हाला तसेच प्रकारे सगळे चांगलेच मिळत आहेत, त्याच्याने आम्हाला खूप उत्साह आहे. म्हणून आम्ही सगळे कॉर्नर मिटिंगा वगैरे त्यांच्यासाठी घेतोय आणि लढतोय. प्रत्येकांना आम्ही प्रचार करून सांगतोय, दोन मतं कमळाला, एक मत घड्याळाला द्यायचं, म्हणून आपल्याला नगरसेवक पाहिजे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं नेमक्या अडचणी या ठिकाणी काय होत्या?
हो.
अडचणी मेन आमचे गणपती नगरमध्ये रोड बनलेले आहे. एक आम्हाला कुत्र्यांची फार अडचण आहे. आम्ही पायी बाहेर नाही जाऊ शकत फिरायला आणि कुत्र्याचे ग्रुपचे ग्रुप फिरतात, तर कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. बरेच लोकांना कुत्रे चावताय. आणि बाकीचे नागरिकांचं असं म्हणणं आहे की पाणीचा फ्लो थोडा वाढवला पाहिजे, प्रेशर वाढवला पाहिजे. अशी दोन समस्या सध्या आहे. बाकी हे महायुतीच्या सगळे लोक आमच्याकडे आले, होणारे नगरसेवक, आम्हाला आनंद झाला. त्यांनी आम्हाला आश्वासन दिला की आम्ही पुढेही तुमच्यासोबत असेच राहणार आहे आणि सगळे कामं आम्ही तुमची अडचणी सॉल्व्ह करणार आहे. तो आम्ही आम्हाला एक समाधान मिळालेलं आहे आजपासूनच आणि हे लोक जिंकू आमची हीच मनापासून इच्छा आहे.
किती नंबर प्रभाग?
प्रभाग तेरा.
तेरा तेरा.
तेरा नंबर मध्ये.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, तेरा नंबर प्रभागात आहे सगळं, म्हणजे समस्या तर एवढा नाही आहे, किरकोळ किरकोळ आहे, पण आता साफसफाई झाली आणि पाण्याचा प्रॉब्लेम यांनी सांगितला. फक्त साफसफाईवाले यावे हेच अ, इच्छा आहे आता व्यवस्थित, आणि हे महायुती निवडून येणारच.
अच्छा, अ, एकंदरीत महायुतीच्या बाजूने असलेला कौल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अ, तू- या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जे होते, चौथे उमेदवार जे ते बिनविरोध देखील निवडून आले आहेत आणि आता सुद्धा अ, बेंडाळताई सुद्धा आपल्यासोबत आहेत की ज्या बिनविरोध निवडून आल्या, त्यांना देखील आपण विचारूयात, काय वाटतं तुमच्यावरती एवढं भरभरून सगळे नागरिक विश्वास करतायत, काय नेमकी जादू केली आहे भाजपने आणि युती सरकारने?
मी प्रभाग क्रमांक बारा मधून बारा ब मधून माझी निवड म्हणजे उमेदवारी जाहीर झालेली होती आणि मी बिनविरोध निवडून आलेली आहे. एक आनंदाचं वातावरण आहे. माझ्या विरोधामध्ये एकही उमेदवार नव्हता, त्यामुळे माझी बिनविरोध निवड झालेली आहे. हा एक आनंद आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता जे राहिलेले उमेदवार आहेत, प्रभाग तेरा मध्ये मी आलेली आहे, आज कॉर्नर मिटिंग घेतलेली आहे. तर महायुतीचं उमेदवार इथे आहेत दोन, भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि एक राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार आहेत. आमचे प्रफुल्ल दादा प्रफुल्ल दादा देवकर हे इथे उमेदवारी करतायत आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे कॉर्नर मिटिंग घेतो आहे आणि ते निश्चितच चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, कारण सगळे सुशिक्षित आहेत आणि असेच तरुण तडफदार उमेदवार आणि नगरसेवक आत्ताच्या जनतेला पाहिजे आहेत की जे निश्चित काम करतील.
शंभर टक्के.
पण तुमच्या भाजपमध्ये एका उमेदवाराने बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे, पक्ष त्या ठिकाणी समजूत घालायला कमी पडला का?
तसं म्हणता येणार नाही. हा लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे उमेदवारी लढण्याचा, प्रत्येकाची इच्छा असते. त्याच्यामुळे ज्याला तिकीट मिळालं हा पक्षाचा उमेदवार असतो, ज्यांना नाही मिळालं त्यांचे त्यांचे लोकशाही आहे, त्याच्यामुळे ते लढू शकतात.
अगदी खरं आहे, आपण पाहतोय इथं संपूर्ण वातावरण जे आहे ते युतीच्या बाजूने पाहायला मिळतंय. नागरिकांच्या काही मुबलक अ, समस्या आहेत त्या सोडवण्याचे देखील आश्वासनं दिली जातात, परंतु खऱ्या अर्थानं सोळा तारखेला आपल्याला निकाल समोर येईल आणि प्रत्येक अपडेट आम्ही Awaj Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव.